बघा, वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या 9 पट आहे. आणखी 15 वर्षानंतर ते मुलाच्या वयाच्या 3 पट असेल तर आज वडिलांचं वय किती सर? प्रश्न समजावून सांगा. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं वडिलांचं वय लिहा, वडिलांचं वय. इथं लिहा मुलाचं वय, मुलाचं आणि काय हो वय. लक्ष द्या. इथं लिहा वयाचं, वयाचं काय हो गुणोत्तर, गुणोत्तर. आता इथं लिहा आजच्या, आजच्या, आजच्या त्यांच्या वयाचं गुणोत्तर आपल्याला इथं तयार करायचं. कसं हो? वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या 9 पट. मग या मुलाचं आजचं वय जर यक्स, तर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या 9 पट, म्हणून यक्सची 9 पट किती हो? 9 यक्स. आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर मिळाली. वडिलांचं आजच्या वयाचं गुणोत्तर 9 एक्स, मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर एक्स. आता इथं अशी रेष मारू. गणित म्हणते आणखी 15 वर्षानंतर, इथंच थांबा. आता इथं मनाशी प्रश्न असा करा की आणखी 15 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती? म्हणून इथं या सारणीमध्ये दुसऱ्या नंबरवर 15 वर्षानंतरची, 15 वर्षानंतरची हा शब्द काय, याच्या पुढं त्यांच्या वयाची गुणोत्तर काय असतील असा प्रश्न मनाशी करा. 15 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती काढण्यासाठी ह्याच गुणोत्तरात अधिक स्वरूपात 15 इथं सुद्धा आणि इथं सुद्धा, अर्थात 15 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर वडिलांचं 9 एक्स अधिक 15, मुलाचं एक्स अधिक 15, ही त्यांची 15 वर्षानंतरची वयाची गुणोत्तर. लक्ष द्या. आता याची मांडणी लक्षात घ्या. 15 वर्षानंतर काय बदल झाला? 9 एक्स अधिक 15, हे 15 वर्षानंतरच वडिलांचं वयाचं गुणोत्तर बराबर चिन्ह यक्स अधिक 15 हे मुलाचं 15 वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर. आता आणखी 15 वर्षानंतर, 15 वर्षानंतर झालं काय, तर हे वडिलांचं जे वय आहे मुलाच्या वयाच्या 3 पट झालं किंवा असेल. 15 वर्षानंतरचं वडिलांचं हे वय मुलाच्या वयाच्या किती पट असेल? 3 पट. म्हणून पट म्हणजे गुणाकार, म्हणून इथं कंसाबाहेर 3 गुणिला. ओके, लक्ष द्या सर, तुमचं शिकवलेलं तात्काळ कळते, तुम्ही फार छान शिकवता सर. ह्या तुमच्या नितळ मनातल्या काळजातल्या भावना ऐकून मनाला फार महासागरासारखा, अथांग महासागरासारखा आनंद होतो. लक्ष द्या, लक्ष द्या. मन आणि चित्त चिन्मय होते, ब्रह्मानंद मिळतो, ब्रह्मानंद. लक्ष द्या. मित्रांनो, आता हे कंसातून पद काढा. 9x अधिक 15 बराबर, आता हे 3 आतील पदाला गुणिला आहे सर, 3 गुणिला x 3x आणि अधिक 3 गुणिला 15 45. गणित हा विषय अवघड नाही लेकरांनो. तुम्ही प्रश्न विचारता, मी गणितातच नेहमी, त्यामुळं खरं गणित मी शिकलो, तुम्हाला राग येऊ देऊ नका. आपण काय करतो, गरज पडली तेव्हा त्या गोष्टीकडे लक्ष देतो. म्हणून येत असलेली गोष्ट बुद्धीचा गुणधर्म आहे विस्मरण. मग लक्षात घ्या, सराव करा, सातत्य ठेवा सरावामध्ये. गणित ही जादू आहे, खेळ आहे, उत्सव आहे, सण आहे. लक्ष द्या, सरावानं माणूस परिदृढ होत असतो. तुमचे गणित नेहमी नेहमी तुम्ही विचारता, म्हणून मी रात्रंदिवस गणितात खेळत राहतो, म्हणून मला हे गणित सोपं वाटतंय. आणि तुम्ही सुद्धा हा प्रयत्न, आपल्याला जोपर्यंत यश मिळत नाही, ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याचा वेळ भेटल तसा सराव करा. गणित अवघड नसतात. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. प्रयत्न करता वाळू रगडता, प्रयत्न करता वाळू रगडता, तयातूनही तेल गळे. अभ्यास ते समर्थोसी मत्कर्मो परमो भव, मदर्थमपि कुर्वानी कुर्वन सिद्धी मव्यापशी. असं माऊली म्हणतात की अभ्यास हे महत्वपूर्ण साधन आहे.
सर्व काही प्राप्त करून देणार. तुकाराम महाराज गाथ्यातून पुष्टी देतात, अशक्य ते शक्य, अशक्य होणाऱ्या गोष्टी सुद्धा शक्य करण्याचं साधन म्हणजे अभ्यास. करिता सायास कारण अभ्यास. अभ्यास करा, लक्ष द्या मित्रांनो. या 9 एक्सकडे 3 एक्स येताना वजा स्वरूपात मांडावे लागतात. आता ह्या 45 कडे जाताना हे 15 वजा स्वरूपात मांडावे लागतात. ही वजाबाकी झाली 6 एक्स आणि ही वजाबाकी म्हणजे 30. आता एक्सला एकटं करू, 30 कडे जाताना 6 भागीला आणि हा भाग गेला 5 न, 6 पंच 30. ओके, म्हणजे या एक्सची किंमत 5 मिळाली. प्रश्नामध्ये आज वडिलांचं वय किती असा प्रश्न केला. आजच्या वडिलांचं वयाचं गुणोत्तर 9 एक्स, म्हणून या गुणोत्तरात अर्थात 9 एक्स मध्ये आल्या एक्सची किंमत मांडा. जसं की 9 गुणीला एक्सची किंमत मिळाली 5, म्हणजे 9 पाची 45 वर्ष हे काय आहे? आजचं वडिलांचं वय आहे. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील, काही आव्हानात्मक चिकित्सात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.